फक्त दहावीबद्दलच सर्वजण बोलले, तसं तर मला पाचवीपासूनच बोलायचे. पाचवीचा पहिला दिवस, हनुमान मंदिर, प्रार्थनेला वर चालत यायचं,
पावसाळ्यात गळायचं.
ऊसाचा सीझन चालू झाला की खोजवाडीपासून दुश्मनी चुयाच पडायच्या. भरपूर आठवणी आहेत. त्यातल्या त्यात माझा नंबर म्हणजे बॅक बेंचरच होता, अभ्यासात काही विषयच नव्हता. दहावीमधली आठवण सांगायची तर गायकवाड सरांनी वडिलांना बोलवून घेतलं शाळेत. 17 1चा निकाल मला 6 विषयात 6 मार्क होते. गायकवाड सर म्हणले एक वर्षाला गॅप घेऊ द्या, तयारी करून घेतो आम्ही, पुढच्या वर्षी बसवून द्या. पण गायकवाड सरांनी जगताप सरांनी एवढी तयारी करून घेतली नक्कालमध्ये माझी, मला 49.7% मार्क पडले.
बोर्डात टेबलला
आणि त्याच्यामध्ये हो दुसरा विषय असा होता की दुपार सुट्टी जेवण वगैरे झालं, निरगिरीची बाग होती ते पलीकडे, एकानं कोणीतरी सांगितलं की पवाय जायचे आपल्याला.
प्रत्येक प्रत्येक टेबलला पोचावलं जाग्यावर.
पवाय गेलो इथे विहिरीवर, माघारी आलो, साळुंके सर वगैरे सर्वांनी आमची लाईन उभी केली, प्रत्येक वर्गात मारत बाहेर काढले. हे बघा पोहणारे विद्यार्थी, जास्त त्यांना पोहायला येतं. सांगायसारखं भरपूर आहे, पण वेळ आता खूप झालाय, सर्वांना भूक लागली असेल. तर सर्व सर आले इथे, त्यांचा आभार मानतो की पहिलं सर्व मित्रमंडळी आले त्यांचे आभार मानतो. हो, सर्वात शेवटी आपल्याला आपल्या मित्राचा एका वाढदिवस आहे, अमोल घोरपडे, त्यांना स्टेजवर बोलतो, स्टेजवर त्यांचा सत्कार करूया आपण.